गणपतीचं आगमन झालं आहे. आता वेध लागला आहे ते ज्येष्ठ आणि कनिष्ठा गौरीच्या आगमनाचे. महाराष्ट्रात गौरीची एक विशेष परंपरा आहे. गौरी आवाहन, पूजन आणि विसर्जन याची महाराष्ट्रातील अनेक भागात वेगवेगळी प्रथा पाहायला मिळते. कोकणात गौराईची एक खास परंपरा असून विदर्भात महालक्ष्मी पाहायला मिळतात. कुठे उभ्या तर कुठे खड्यांच्या गौराई आणण्याची परंपरा आहे. तर काही घराण्यांमध्ये तेरड्याची रोपे एकत्र करून त्याला गौराईचा फोटो किंवा मुखवटा लावून त्याची पूजा केली जाते. प्रत्येक घरात आपापल्या चालीरीती, कुळधर्म, कुळाचार यांचे पालन गौरी आवाहन करण्यात येते. महत्त्वाचे म्हणजे काही घरांमध्ये गणपती बाप्पांची स्थापना होत नाही, पण त्या ठिकाणी गौराईचे आगमन मात्र होतं. यावर्षी रविवारी 31 ऑगस्टला गौराईचं आगमन होणार आहे. सोमवारी 1 सप्टेंबरला गौराईचं पूजन होणार आहे. त्याच दिवशी नैवेद्य असणार आहे आणि मंगळवारी 2 सप्टेंबरला गौराईचं गणपतीसह विसर्जन करण्यात येणार आहे. यावर्षी 7 दिवसांनी गौरीसह बाप्पांचे सुद्धा विसर्जन होणार आहे. तर गौराई आगमनाचा शुभ मुहूर्त काय आहे? तर 31 ऑगस्टला संध्याकाळी 5 वाजून 25 मिनिटांपर्यंत चंद्र अनुराधा नक्षत्रात गौराईचं आगमन करावं. गौराईचं पूजन 1 सप्टेंबरला. ज्येष्ठा गौरी पूजेचा शुभ मुहूर्त पहाटे 5 वाजून 59 मिनिटांनी संध्याकाळी 6 वाजून 43 मिनिटांपर्यंत आहे. गौराई विसर्जनचा मुहूर्त 2 सप्टेंबर रोजी संध्याकाळी 9 वाजून 50 मिनिटांपर्यंत मूळ नक्षत्रावर ज्येष्ठा गौरींचे विसर्जन करावे. ज्येष्ठा गौरींचे आवाहन विधी काय आहेत? तर परंपरेनुसार ज्या महिला गौरी घरात घेऊन येतात त्यांचे पाय पाण्याने धुवून पायावर कुंकवाने स्वस्तिक काढला जातो. घरच्या उंबऱ्यावर आत येताना 5 धान्याचे ग्लास भरून ठेवले जातात. 5 ग्लास ओलांडून लक्ष्मीच्या पावलांचे ठसे उमटवले जातात. यानंतर शंख वाजवून गौराईचे घरात आगमन केले जाते. गौरी स्थापना करण्यापूर्वी त्यांना घरातील देवासमोर ठेवून घरात ऐश्वर्य नांदो आणि वैभव निर्माण होवो, समृद्धी येवो अशी प्रार्थना केली जाते. यानंतर गौरींची स्थापना केली जाते. म्हणजेच गौरीला साडी, दागिने घालून सजवले जाते. पहिल्या दिवशी गौराईला भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवला जातो. दुसऱ्या दिवशी गौराईच्या आगमनाच्या दुसऱ्या दिवशी गौरीपूजन करण्याची परंपरा आहे. या दिवशी सकाळी गौरींची पूजा आरती करून बनवलेले फराळ जसे की रव्याचे लाडू, शंकरपाळ्या, शेव, करंजी, चकली इत्यादी नैवेद्य दाखवले जातात. दुपारी पुरणपोळी, 16 भाज्या एकत्र करून देवफळ, आंबाड्याची भाजी, कढी, शेंगदाण्याची चटणी, डाळीची चटणी, पापड, भजी इत्यादी बनवून नैवेद्य दाखवला जातो. सायंकाळी हळदी कुंकवाचा कार्यक्रम ठेवला जातो. महाराष्ट्रातील अनेक भागात गौरीपूजनाच्या दिवशी नातेवाईक आणि ओळखीच्या लोकांना जेवण्यासाठी बोलवण्याची परंपरा आहे. ज्येष्ठा गौरींचं विसर्जन हे तिसऱ्या दिवशी केलं जातं. या दिवशी सकाळी सुतात हळदी कुंकू, बेलफळ, झेंडूची पाने, झेंडूची फुले, काशी भोपळा फूल, रेशमी धागा यांचे प्रत्येकी एक एक गाठ बांधून गाठी तयार केल्या जातात. गौरी महालक्ष्मीच्या ओटीत किंवा डोक्यावर ठेवल्या जातात. नंतर गौरी महालक्ष्मीची आरती करून गूळ आणि गोड शेवयांचा नैवेद्य दाखवून गौरीचे विसर्जन केले जाते. भाद्रपद महिन्यात शेतात धान्य तयार होत असतं, म्हणून पृथ्वीविषयी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी भाद्रपद शुक्ल चतुर्थीला पार्थिव म्हणजेच मातीच्या गणेश मूर्तीचे पूजन करण्यास सांगितले आहे. गणेश पूजनाची सुरुवात सुमारे 3500 वर्षापूर्वीच झाली आहे. प्राचीन काळी शेतावर किंवा नदीकाठी जाऊन तेथील मातीची गणेश मूर्ती तयार करून तेथेच पूजून लगेच विसर्जन करत असे. त्यानंतर गणेश मूर्ती घरी आणून 1.5 दिवस, 5 दिवस, 7 दिवस किंवा अनंत चतुर्थीपर्यंत पूजा करून मूर्तीचे विसर्जन करण्याची प्रथा सुरू झाली. पूजन करावयाची गणेश मूर्ती ही मातीचीच असायला हवी. गणेश मूर्ती लहान असली तरीसुद्धा भक्ती आणि श्रद्धा मोठी असायला हवी. तर हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा व चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका.